पवन कोथंबिरे, तुम्ही महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे यायचे. पवन कोथंबिरे, तुमचे माणसं तुमची वाट पाहत आहेत.
इतक्या लांबून जर आपण बघितलं तर असंख्य महिला आलेल्या आहेत. यांची राहण्याची सोय कशी आहे? 4 दिवसांपासून त्या आलेल्या आहेत. किती महिला तुमच्या सोबत आहेत?
आम्ही महिला भरपूर प्रमाणात आहोत, पण सगळे आपापल्या हिशोबाने राहत आहे, पांगलेले आहेत बरेच महिला आमच्या. पण सरकारला एक विनंती आहे, जोपर्यंत म्हणजे सरकारला एक सांगणं आहे माझं, जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आमचे किती हाल होऊ, आम्हाला खायला भेटू नाही भेटू हे आमचा प्रश्न आहे, पण आम्ही सरकारचा पिच्छा सोडणार नाही म्हणजे नाही. कारण की मागच्या वेळेस आम्ही आज 2 वर्ष झालं पूर्ण की आम्ही हे लढा लढतोय. मागच्या वेळेस आम्ही वाशीपर्यंत आलो आणि आम्हाला चॉकलेट दिल्यासारखं दिलं आणि वापस पाठवलं की नाही नाही तुमचं काम करू, पण नाही, तर आम्हाला परत तोच लढा परत एकदा लढावा लागतोय. आता जोपर्यंत आरक्षण भेटत नाही आम्ही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. आता उद्या महालक्ष्मी म्हणजे गौराईचा सण आहे. गौराई हा प्रत्येक वर्षाला येईल, पण आमच्या मनोजदादाला साथ देणं, आमचे मनोजदादा एकट्यासाठी लढत नाहीयेत, तर गोरगरिबा समाजासाठी अखंड मराठा समाज ह्या यांच्यासाठी लढत आहे.
पोरं शांत बसा तुम्ही, शांत बसा.
मराठा म्हणते मराठा. कसं
हॉटेल बंद करता का? आज पूर्ण मुंबईमध्ये मराठ्यांचं अन्न चाललं आहे. तुम्ही या जेवायला आमच्याकडे, आम्ही तुम्हाला निमंत्रण देतो. आमच्या कष्टकरी मायबाप, शेतकरी कष्टकऱ्यांचं आमचं अन्न आहे. आमच्या कष्टाने पिकलेलं आहे, कोणाच्या भ्रष्टाचारावरचं नाहीये. हर हर
पवन कोथंबिरे, तुम्ही महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे यायचे. पवन कोथंबिरे, तुमचे माणसं तुमची वाट पाहत आहेत.
रक्ता रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं.